मला शाळेतील सर्वात आवडती कविता आहे. मला या ठिकाणी सह्याद्रीच्या घाटमाथ्यावरती आल्यानंतर ती कविता आवर्जून आठवते आणि मला ती म्हणावीशी वाटते की निसर्गानं आपल्याला सब कुछ दिया है, निसर्गानं आपल्याला सर्वस्व दिले आहे, मग आम्ही काय निसर्गाला दिले? विंदा करंदीकरांनी सांगितलेली सुंदर अशी कविता. देणाऱ्यांनी देत जावे, घेणाऱ्यांनी घेत राहावे आणि घेणाऱ्यांनी घेता घेता देणाऱ्याचे हात घ्यावे. हिरव्या पिवळ्या डोंगरांकडून हिरवी पिवळी शाल घ्यावी, सह्याद्रीच्या कड्याकडून छातीसाठी ढाल घ्यावी, वेड्या पिशा ढगांकडून वेडेपिशा आकार घ्यावेत, मातीमधल्या प्रश्नांसाठी पृथ्वीकडून ओंकार घ्यावेत, उसळलेल्या दर्याकडून पिसळलेली आयाळ घ्यावी आणि शांत वाहणाऱ्या भीमीकडून तुकबांची माळ घ्यावी. देणाऱ्यांनी देत जावे, घेणाऱ्यांनी घेत राहावे आणि घेणाऱ्यांनी घेता घेता देणाऱ्याचे हात घ्यावे. ही देण्याची वृत्ती ज्या वेळेला माणसामध्ये येईल त्यावेळेला माणूस हा सर्वसंपन्न होईल असं माझं मत आहे. विंदा करंदीकरांचं मत आहे. धन्यवाद.